घर बांधकामासाठी पायाचे खोदकाम करताना सोन्याच्या दोन किलो गिन्न्या सापडल्या असून त्यांना त्या विकायच्या आहेत, तेव्हा ते कमी भावात मिळवून देतो असे खोटे सांगून नाशिक जिल्ह्यातील तीन जणांना शेंदला तालुका मेहकर येथे बोलवून मारहाण करीत त्यांचे बारा हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल व नगदी दोन लाख पासष्ट हजार घेऊन आरोपी फरार झाल्याची घटना वीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजताच्या दरम्यान घडली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वाशिम येथील शेषराव घाटोळकर यांनी नाशिक येथे कामासाठी गेलेला असताना ओळख झालेल्या योगेश दत्तू मोरे राहणार नवी धागोर, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यास नातेवाईकाला घर बांधकामासाठी पाया खोदताना दोन किलो सोन्याच्या गिन्न्या सापडल्या आहेत व त्यांना विकायचे आहे, तुम्हाला घ्यायचे असल्यास कमी भावात द्यायला लावतो असे सांगून पंधरा ऑगस्ट रोजी एक गिन्नी तेथे आणून दाखविली. त्यामुळे त्यांनी ही गोष्ट आपल्या गावातील रमेश सांगडे यांना सांगितल्यानंतर योगेश मोरे, रमेश सांगडे व त्यांचा पुतण्या आकाश किशोर सांगडे असे तिघे जण वीस ऑगस्ट रोजी स्विफ्ट गाडी क्रमांक एम एच पंधरा सी टी एकोणवीस तेहतीस मधून सोन्याच्या गिन्न्या घेण्याच्या उद्देशाने जानेफळ तालुका मेहकर येथे पोहोचल्यानंतर बायपास मार्गावर शेषराव घाटोळकर राहणार वाशिम याने या तिघांची भेट घेऊन गिन्न्या खरेदीविषयी चर्चा झाल्यानंतर त्यांच्या गाडीत बसून शेंदला येथील पारधी वस्तीमध्ये नेऊन आधीच दहा ते बारा अनोळखी इसम बसलेल्या एका घरात नेले. तेव्हा सोने घेण्यासाठी पैसे आणले का, पैसे आणले असतील तर कोठे आहेत ते आम्हाला दाखवा असे म्हणून सोन्याच्या गिन्न्या दाखविल्यानंतर पैसे देतो असे म्हणताच त्या अनोळखी इसमांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यापूर्वी शेषराव घाटोळ हा तिथून निघून गेला होता. मारहाण करताना रमेश सांगडे राहणार नवी धागोर, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांच्या खिशातील मोबाईल किंमत सहा हजार रुपये व नगदी पाच हजार रुपये तसेच योगेश मोरे यांच्या खिशातील मोबाईल किंमत सहा हजार रुपये नगदी दहा हजार रुपये काढून घेतले. तसेच मारहाण होत असताना जीवाच्या भीतीने सोबत आणलेल्या स्विफ्ट गाडीमध्ये ठेवलेले दोन लाख पन्नास हजार रुपये सुद्धा हिसकावून घेण्यात आले आणि पळून जात असताना उलट धमकी देऊन पोलीस स्टेशनला तक्रार दिली तर आमच्या महिलांना छेडछाड केल्याची तुमच्या विरुद्ध तक्रार देऊ अशी दमदाटी सुद्धा केली. सदर घटनेनंतर फिर्यादी रमेश सांगडे राहणार नवी धागोर, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक यांनी जानेफळ पोलीस स्टेशनला पोहोचून हकीकत सांगितल्यानंतर ठाणेदार राहुल गोंदे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचत पाहणी केल्यानंतर दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून इतर आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत.
फिर्यादी नामे रमेश बाबूराव सांगळे, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार नवी धागोर, तालुका दिंडोशी, जिल्हा नाशिक यांनी पोलीस स्टेशनला येऊन रिपोर्ट दिला की ते त्यांचा पुतण्या की आकाश किशोर सांगळे व गावातील योगेश दत्तू मोरे यांचेसह ग्राम शेंदला येथे अ, सोन्याचे गिन्न्या खरेदी कर कमी किमतीमध्ये खरेदी करण्याकरिता आले असता त्यांना तेथील काही आरोपितांनी त्यांनी त्यांच्या सोन्याच्या सोन्याच्या गिन्न्या दाखविला व आरोपितांनी त्यांच्या घरामध्ये नेले. घरामध्ये नेल्यानंतर त्यांना तिथे मारहाण करण्यात आली व त्या मारहाणीनंतर त्यांच्या ताब्यातून त्यांचे मोबाईल तसेच अडीच लाख रुपये हे त्यांच्या ताब्यातून काढण्यात आले. त्यानंतर सदर आरोपितांनी त्यांना सांगितले की तुम्ही जर पोलीस स्टेशनला गेले तर तुमच्याविरुद्ध आम्ही खोटीनाटी तक्रार देऊ. तरी यातील फिर्यादी आणि त्याचे नातेवाईक हे पोलीस स्टेशनला येऊन त्याबाबत त्यांनी रि सविस्तर कायदेशीर तक्रार दिली. त्यावरून पोलीस स्टेशन जाणेपडे येथे अपराध नंबर दोनशे बेचाळीस ऑब्लिक वीस बावीस कलम तीनशे पंच्याण्णव चारशे वीस भांदवी अन्वये गुन्हा दाखल करून तपास घेतला. त्या दरम्यान पोलिसांनी माहिती काढून त्यावर त्या त्यापैकी दोन व्यक्तींना संशयित व्यक्तींना ताब्यात घेतले. त्यामध्ये त्यातील आरोपितांनी दोन दोन्ही आरोपितांनी कबुली दिली की सदरचा गुन्हा त्यांनी केल्याचे सांगितले व त्यांचे इतर जे सहकारी आहेत ते सध्या फरार असून त्यांचा शोध कामी पोलीस स्टेशनची दोन पथके रवाना झालेली आहे. तरी त्यांना ता ताबडतोब अटक करून त्यांना ताब्यात घेऊन ताबडतोब अटक करून तात्काळ त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची तजवीज ठेवली आहे.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Buldhana.